नवी मुंबईचे नागरिक निघाले गावी मतदान करायला. नवी मुंबईचे नागरिक आपल्या मूळ गावी सातारा, जावळी, कराड, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी मतदानासाठी निघाले आहेत. जवळपास पन्नास हजार मतदार आपल्या मूळ गावी जाऊन मतदान करणार आहेत. त्यामुळे याचा फटका नक्की कोणत्या उमेदवाराला बसतो हे तेवीस तारखेला निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. नवी मुंबईतील कोपरखैरणे, घणसोली, सानपाडा, सिउड्स यासह अन्य ठिकाणी राहणारे रहिवासी आपल्या गावाकडे निघाले आहेत.
स्टार्ट.
मी या ठिकाणी घणसोली या ठिकाणी राहतो आणि मी मतदान करण्यासाठी जावली तालुक्यातील भोगोली या गावी चाललेलो आहे.
काय काय भावना आहे मतदानाविषयी तुम्हाला, जनजागृती वगैरे याबद्दल?
मतदानाविषयी भावना म्हटलं तर प्रत्येकाने हा मतदानाचा अधिकार अ, असतो प्रत्येकाला आणि तो त्यांनी तो पूर्णपणे बजवावा आणि एक प्रत्येक जण एक सुशिक्षित नागरिक म्हणून अ, आहे. तर अ, मीही त्याच प्रकारे एक सुशिक्षित नागरिक असल्यामुळे मी तो माझा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मुंबई या ठिकाणाहून गावी चाललेलो आहे.
जावली या ठिका या ठिकाणचे नवी मुंबईतील किती लोक तरी गावी चालले असाल अंदाजे तुमच्या मते?
काय म्हटलं?
जावली जावली मतदारसंघातील किती लोक अंदाजे गावी चालले असतील?
अ, तरी साधारणतः पन्नास एक हजाराच्या आसपास आकडा असू शकतो अ, गावी जाणाऱ्यांचा, कारण की आपण जर इथं बघितलं तर या सर्व जाणाऱ्या ट्रॅव्हल्स आहेत त्या जावली तालुक्यातच निघालेल्या आहेत.
आता मी राहतो कोपरखैरणे. आम्ही चालू आहे सातारा जावळी, जावळी सातारा मतदारसंघात मुंबईवरून चाललेलो आहे. आमच्या गावातून दोन गाड्या भरून चाललेल्या आहेत.
काय एकंदरीत ऐरोली मतदार मतदारसंघामधून गावी तरी साताऱ्याला किती लोक चालले असतील तरी?
कमी ते चालले असेल वीस पंचवीस हजार चालले असतील.
मतदानाविषयी काय भावना आहे तुम्हाला?
बघू आता काही तसं आम्ही तसं सांगू शकत नाही, काही मतदानाच ठरवलं काय असेल ते. विकास.